हाय, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर मैत्रिणींनो, आपण नेहमी ऐकतो की तिला काय काम असतं, ती तर घरीच असते. पण गृहिणी होणं एवढं सोपं नाही आहे, हो की नाही? खूप वेळा तरी कुठल्याही व्यक्तीची व्हॅल्यू आहे ना, तर ती व्यक्ती काय काम करते यावरून ठरवली जाते. आणि आपण गृहिणी तर असं काम करतो की ज्याला काही व्हॅल्यू नसते किंवा ज्याचा पैशांमध्ये मोबदला मिळत नाही किंवा त्याला फारसा मान सन्मानसुद्धा मिळत नाही. आणि परवा सहज असं वाचन करत होते तर माझ्या वाचनात आलं की गृहिणी या शब्दाचा अर्थ ऑक्सफर्ड डिक्शनरीत काय आहे माहिती आहे काय? A married woman whose main occupation is caring for her family, managing household affairs and doing housework. म्हणजेच एक लग्न झालेली स्त्री जिचा मुख्य व्यवसाय कुटुंबाची काळजी घेणे, घराचे व्यवस्थापन करणे आणि घरातील कामे करणे हा आहे, असा दिला आहे. आणि हे वाचून मला खूप भारी वाटलं आणि याच्यावरूनच मला अजून एक वाचलेला लेख आठवला, तो मी तुमच्याशी शेअर करते. तर एक स्त्री असते आणि ती तिचं ड्रायव्हिंग लायसन्स असते ते रिन्युअल करण्यासाठी गेलेले असते. तर तिथल्या अधिकाऱ्याने तिला विचारलं की आपला व्यवसाय काय आहे? तर ती थोडीशी बुचकळ्यात पडली आणि त्याच्यानंतर तिनं सांगितलं की मी बालविकास संगोपन, आंतरव्यक्ती संबंध यातील संशोधक सहाय्यक आहे. आणि ते ऐकून तो अधिकारी जरा बुचकळ्यातच पडला आणि त्याने कुतूहलाने विचारलं की नेमकं काय काम करता आपण? तर तिने पुन्हा एकदा ते वरील वाक्य सांगितलं आणि म्हणाली की हे वाक्य ऐकून आहे ना माझं मलाच खूप बरं वाटलं. आणि त्या अधिकाऱ्याने सुद्धा खूप आदराने व्यवसाय म्हणून ते लिहून घेतलं. तर फक्त गृहिणी असं सांगण्यापेक्षा मला असं सांगणं खूप छान वाटलं. तर मला सुद्धा हा लेख खूप आवडला म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. म्हणजे नोकरी करणाऱ्या स्त्रियांचं तर कौतुक करायलाच पाहिजे, पण त्याबरोबरच गृहिणींना सुद्धा मान सन्मान मिळायला हवा. कारण खूप वेळा असं बोललं जातं, तू काय करतेस, नोकरी नाही करत, घरीच असतेस का, म्हणजे काय आरामच आराम की दिवसभर. पण हे कोणी लक्षात घेत नाही की ती दिवसभर घरी असते म्हणून घर सुव्यवस्थित चाललेलं असतं. आपल्या घराची, आपल्या घरातल्यांची ती अगदी आनंदाने सगळी काळजी घेत असते, त्यांच्यासाठी सर्व काही करत असते. आणि हे सगळं करायला सुद्धा हवं, कारण प्रत्येकाची एक काहीतरी जबाबदारी असते. पण आजकाल आपण बघतो की गृहिणींमध्ये सगळ्यात जास्त तक्रारी असतात आरोग्याच्या, म्हणजे सतत डोकं दुखत असतं आणि सतत खूप चिडचिड होत असते. परवाच आपल्या एका मैत्रिणीने अशी कमेंट केलेली की ताई, खूप घरामध्ये पसारा असतो आणि मीच एकटी सगळं आवरते, बाकीचे कोणीच काहीच आवरत नाही, त्यामुळे माझी खूप चिडचिड होते. BP, sugar, stress level जास्त वाढलेले असणं हे सगळं गृहिणींच्या बाबतीत जास्त प्रमाणात आहे असं एका सर्वेक्षणातून समजलेलं आहे. आणि बऱ्याच अंशी ते खरंसुद्धा आहे, कारण बऱ्याच गृहिणींची अशीच तक्रार असते, इन्क्लुडिंग मी सुद्धा. म्हणजे मला सुद्धा ना खूप वर्ष मायग्रेनिंगचा त्रास होता आणि खूप सतत डोकं दुखायचं, खूप चिडचिड वगैरे व्हायची. आणि खरंच म्हणजे मला तरी असं वाटतं खूप त्याच्यावरती औषधं वगैरे घेतली, पण जेव्हापासून मी योगा आणि प्राणायाम करायला लागले, म्हणजे मी स्वतःच त्याबद्दल विचार करायला सुरुवात केली की असा हा जो मला त्रास होतो तर त्याचे कारणं काय असू शकतात. आणि मग असं जेव्हा आपण विचार करायला लागतो ना, तेव्हाच जेव्हा एखादी कुठली पण समस्या असेल ना, तर त्याच्या मुळाशी काय कारण आहे हे शोधून काढणं खूप गरजेचं असतं. म्हणजे आपण काही डॉक्टर नाही, पण खूप वेळा ना तरी आजार हे मानसिकच असतात. म्हणजे खूप वेळा तरी आपल्या अवास्तव अशा अपेक्षा असतात स्वतःकडून, आपल्या घरातल्यांकडून, किंवा माझ्या मनासारखं काहीच होत नाही ही भावना असते. आणि कधी कधी खूप मोठी फॅमिली असते, त्यामुळं घरामध्ये खूप कामं असतात आणि त्यामुळं ते कामं आता होत नाहीत आणि त्याच्यामुळे खूप थकवा वगैरे येतो आणि आरामसुद्धा करू शकत नाही. तर या सगळ्या गोष्टींचा ताण आहे ना तो सतत असा मनामध्ये असतो आणि गृहिणी दिवसभर एकट्या असतात, त्याच्यामुळे मग दिवसभर सतत तेच तेच विचार करून आहे ना त्या विचारांचं रूपांतर आहे तर ते आजारांमध्ये होतं. आणि जेव्हा आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं ना, तेव्हाच आपल्याला या सगळ्या त्रासावरचं सुद्धा सोल्युशन सापडतं. तर आणि मन शांत ठेवणं ना खूप खूप गरजेचं असतं, कारण जगातल्या कुठल्याही गोष्टीपेक्षा तुमचं आरोग्य आहे ते खूप महत्त्वाचं असतं आणि त्यावरती योगा आणि प्राणायाम हे बेस्ट औषध आहे. कारण चिडचिड करून त्रास हा स्वतःलाच होणार असतो, त्यातून दुसरं काही आउटपुट निघत नाही. त्यापेक्षा मग स्वतः थोडंसं शांत राहून या सगळ्या गोष्टींवरती विचार करून आपल्याला काय त्रास होतोय याच्यावरचं सोल्युशन हे आपलं आपल्यालाच काढायला पाहिजे. त्यामुळं एकदा असं शांतपणे बसून आपल्याला पूर्ण दिवसभरात काय काम असतं तर त्याप्रमाणे आपलं टाईम मॅनेजमेंट करून आहे ना स्वतःसाठी दिवसातून 1 तास तरी काढायला पाहिजे. आणि त्यामध्ये स्वतःला कुठल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे त्या सगळ्या गोष्टी आपण शिकायला पाहिजेत, करायला पाहिजेत. आणि त्याशिवाय काही 1-2 तरी आपल्याला चांगल्या मैत्रिणी की ज्यांच्याशी आपण मनमोकळेपणाने सगळं काही बोलू शकतो असा असायला हव्यात. आणि त्याशिवाय आपण रोज काय पाहतो, काय ऐकतो, कुणाच्या संगतीत असतो हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जे काही आपण पाहत असतो, ऐकत असतो त्याप्रमाणेच आपली मानसिकताही घडत असते. त्यामुळं ज्या गोष्टींनी तुम्हाला फ्रेश वाटेल, तुमचं मन आनंदी राहील अशाच गोष्टी पाहण्यामध्ये आणि ऐकण्यामध्ये आपला वेळ खर्च करा. आणि घरातल्याच कामांचं म्हणाल ना, जर तुम्हाला होत नसेल तर तुम्ही मदतीला सुद्धा कुणाला तरी ठेवू शकता, कारण प्रत्येक काम मीच करायला हवंय असा हट्टहास करून काही उपयोग नसतो. किंवा घरामध्ये सुद्धा जर पसारा होत असेल ना, घर लहान असेल तर खरंच खूप प्रॉब्लेम असतो वस्तू कुठे सगळ्या ठेवायच्या त्याचा. तर त्याच्यावरती सुद्धा आपण विचार करून सोल्युशन काढायचं की प्रत्येक गोष्टीसाठी ना त्याच्या गरजेप्रमाणे आपण ऑर्गनायझर्स घेतले ना, म्हणजे प्रत्येक गोष्टीला घरातल्या तिची तिला जागा द्यायची, म्हणजे मग ती गोष्ट आहे ना तिथं व्यवस्थित राहते आणि घरामध्ये वस्तूंचा पसारा होत नाही. आणि खरोखर पसाऱ्याचा आणि मनाचा खूप संबंध आहे, कारण घरामध्ये सगळीकडे पसारा पडलेला बघितला ना तर खरंच खूप जास्तीची चिडचिड होते. आणि घर ऑर्गनाईज करणं ही एक प्रोसेस आहे, ती अचानक एका दिवसात सगळं घर ऑर्गनाईज नाही होऊ शकत. आणि पसारा तर सगळ्यांच्याच घरात असतो. तुम्ही सोशल मीडियावरली दुसऱ्यांची घरं किंवा इतरसुद्धा दुसऱ्यांची घरं बघून आपलं घरामध्ये जास्त पसारा असतो असं वाटून घेऊ नका. त्यामुळं जे तुमचं स्वतःचं घर आहे ते तुम्हाला तुमच्या आवडीनिवडीनुसार ठेवण्याचा तुम्हाला हक्क आहे, अधिकार आहे. आणि हे असंच पाहिजे तसंच पाहिजे असं काही नसतं. तर घर आनंदी असणं, घरातली लोकं आनंदी असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं तुम्ही स्वतः आनंदी राहणं, फ्रेश राहणं आहे. आणि ज्या घरातील स्त्री आनंदी असते ना, ते पूर्ण घरच आनंदी राहतं. तर आपल्या बऱ्याच मैत्रिणींनी मोटिवेशनचे व्हिडिओ बघायला आवडतील असं सांगितलेलं होतं, तर त्यामुळे मी हा एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर घरातील कामं करता करताच मी तुमच्याशी या गप्पा मारलेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.